हाय नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा सगळे लोक बरी आहेत ना? बघा मी आली देवासाठी फुलं घ्यायला आली. ह्या बाईने मला फुलं दिली, गजरा दिला, देवासाठी म्हणजे फुलं घेतल्यात. आता मी सोनं घेते आणि चांदी देते म्हणतात ना, तसं आहे बघा. हे सोनं पण घेते मस्तपैकी, देवाला सोनं वाहते. आता एवढं तर मी पैशावाले आहे नाही की तुम्हाला मी सोनं द्यावं, पण अशी पण एक दिवस येईन की तुम्हाला मी खरोखर सोनं देईन एकदम. आता हे घ्या, सोनं घ्या आणि चांदी द्या. <laughs> चला, देवांसाठी फुलं आणल्यात. आता देव सगळं धुवून बिवून घेते मस्तपैकी, देवपूजा करून घेते. देवासाठी मी सगळं नवीन आणलं, सगळं सामान मी नवीन आणलं, फुलं बिलं, अगरबत्ती, कापूर बिपूर, कापूस बिपूस सगळं आणलं, सगळं आणलं. पण मी डबलच आणलं नाही <laughs> म्हणून मी हा व्हिडिओ काढते. सगळं मी आणलं पण माचीसच आणलं नाही, बाकी मी सगळं आणलं. पण आता मी काय करते, आता मला खाली जायचा लय कंटाळा येतो, तर मी माचीस आता मी देवाची तर दिवा लावीन कुठं, अगा गॅस चालू करेन तिथं लावीन. आता काय करू, लक्षातनं जातं बघा असं एकदम. ठीक आहे, तर आता चला देवाची पूजा करून घेते मस्तपैकी आणि तुमच्या सगळ्यांसाठी प्रार्थना करते एकदम. ठीक आहे, चला. सगळं देव मी इथलं काढलं, मंदिर म्हणजे चांगलं पुसून बिसून घेतलं, स्वामींचं पण सगळं पुसून बिसून घेतलं, देव पुसलं पुसून घेतलं. आता मी देव मानते बघा. ठीक बघा, सगळं देव मी धुवून बिवून एकदम स्वच्छ करून ठेवल्यात एकदम. आता तुपाचा दिवा दिवा लावते गणपती बाप्पाला. बघा गणपती बाप्पा किती भारी वाटतात ना. <laughs> बघा सगळं मी आणलं. आता ताट बी सगळं घासलं ते, आता थोडं सामान देवा देव हे सगळं घासलेत आता, पण आता हलकंच घासल्यात. आता मला उशीर झाला म्हणून आज दिवसभर घर स्वच्छ करत होते ना, त्याच्यामुळे एकदम. ठीक आहे, चला आता देव मानते आणि नैवेद्य दाखवते एकदम देवाला. ठीक आहे, चला. बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय. बघा मी स्वामींना पण हार आणले, स्वामींची बी पूजा केली, गणपती बाप्पाची बी पूजा केली, एकविरा माता राणीची बी केली, गणप आणि गणपती बाप्पाची बी केली. सोनं दिलं गणपती बाप्पाला, सोनं दिलं मी. आणि तुम्हाला सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कसं वाटतंय तुम्हाला? बघा किती छान वाटतंय ना. फोटो काढते जरा. बघा तुमच्या सगळ्यांसाठी मी प्रार्थना केली. बघा देव काय म्हणतात, देव म्हणतात तुम्ही लोकांसाठी प्रार्थना करा, देव तुम्हाला तुमच्या माझ्या माझे तुमच्या मागं माझी पण प्रार्थना आहे. बघा तर तुम्ही मला लाईक करताय, फॉलो करताय, मला खूप छान वाटलं. आणि खरंच मी सगळ्यांसाठी मी प्रार्थना केली की तुमच्यासमोर अजून बोलते, स्वामी सगळ्यांना सुखी ठेवा, त्यांच्या मागं मला सुखी ठेवा एकदम. हेच तुमच्या चरणी माझी प्रार्थना आहे एकदम. जय गणपती बाप्पा की जय हो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बघा जसं येईल तसं मी प्रार्थना म्हणते एकदम. ठीक आहे, थांबा. स्वामींचे मस्तपैकी फला फुलं आणलेत बघा स्वामींसाठी. ठीक आहे, आता हे देववरती आहे, त्यांना नाही लावलं मी हार. ठीक आहे, हे बघा आता आपल्या गणपती बाप्पा आहेत.
बघा आपला गणपती बाप्पा खूप छान सजवले मी बघा गणपती बाप्पांना. हे बघा आई अंबाबाई महाराजने माझी कुलदेवी आहे. हे त्याच्यानंतर तुपाचा दिवा लावला आहे मी. हे माझे शंभू महादेवा. हे बघा हे जेजुरीचा खंडोबा राया आणि हे माझी एकविराई माता राणी की जय हो. हे बघा कसं वाटते तुम्हाला भावांना बहिणींना, माझे गणपती किती चांगले वाटतात ना. चला ही देवाची पूजा झाली बघा, आता मी केली बघा मस्तपैकी. ठीक आहे, देवाची पूजा केली आणि आता स्वामींची पण केली. आता लांबनं तुम्हाला दाखवते. ठीक आहे, फोटो काढून घेते असंच. चला आज मी मनापासून पूजा चांगली केली, तुपाचा दिवा लावला मी. आणि आज दसरा आहे, सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. देव सगळ्यांची इच्छा पूर्ण करीन, माझं पण करीन, तुमच्या पण करीन. आणि असंच आपल्या मोहरं जायचंय, आपल्या कोणाबद्दल वाईट बोलायचं नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. देवाला म्हणजे एकच सांगणं आहे की माझी जिंदगी मला इथून पुढं खूप चांगली जगून द्या आणि मला कोणाचे हे लेणं देणं काहीच नाही. माझ्या मुलाला, मला, माझ्या फॉलोवरला सगळ्यांना सुखी ठेवा, हेच तुमच्या चरणी माझी प्रार्थना आहे. एकदा बघा किती मस्त वाटतंय ना. आणि बघा आज मी घर सगळं स्वच्छ केलं, किचन बिचन सगळं घर स्वच्छ केलं. आता माझं घरात स्वच्छ काम मला करायचंय, तेव्हा मला पण आता माझं मोर बघा सगळं घराचं काम करायचं, भितार बितार सगळं पडलेलं आहे. तर मी दमादमा सगळं करीन एकदम घर आज एकदम एकदम पहिल्यासारखं घर करीन. माझा फ्रीज तुम्ही बघू शकता, हे सगळं खाली बिली आहे, फ्रीज बन बनवायचा बाकी आहे. किचन बिचन सगळं स्वच्छ केलं आहे मी बघा, हे सगळं स्वच्छ केलं आहे मी. ठीक आहे, तर आता मी दाखवत नाही, जास्त मोठा व्हिडिओ नाही करत. तर आपला हा व्हिडिओ कसा वाटला कसा नक्की सांगा. ठीक आहे भावांना, देवाची पूजा मस्त केलेली आहे मी आणि मनापासून मनापासून केलेली आहे. तर आता आपल्याला गावाला पण जायचं आहे, तर गावाचं तुम्हाला छान छान व्हिडिओ दाखवते, मस्तपैकी रेसिपी दाखवते, गावरान रेसिपी. आणि आपण गावाला गेल्यानंतर एक बिझनेस करणार आहे, तर ते बिझनेस मी तुम्हाला आता सांगणार नाही, पण गावाला गेल्यानंतर तुम्ही बघू शकता. आणि माझं कसं आहे, आता माझं मुंबईला पण कधी राहायचं आहे, कधी मग गावाला पण राहायचं आहे. तर आता दोन दिवसात आपण गावी जाणार आहे. तुम्हाला गावाचे ब्लॉग बघायला घावते आणि तुम्हाला चांगलं सगळं मी दाखवणार तुम्हाला एकदा रिअल जिंदगी. ठीक आहे, तर आज देवाची मनापासून मी प्रार्थना केली की आपल्या चॅनलला सपोर्ट व्हायला पाहिजे, आपण मोहरं जाऊ आणि मला कोणाशीही काही लेणं देणं नाही. ठीक आहे, आता झालं गेलं, गंगेला सोडून दिलं. आज दसरा आहे, आता वीस दिवसानंतर, आज म्हणजे कालच्या धरणं वीस दिवसानंतर दिवाळी आहे. दिवाळीला मस्तपैकी आपण कपडे लत्ता घेऊया आपल्या माझ्या भावाच्या पोरांना बिरांना, भाव पोराला बिरा सगळ्यांना घेईन. आणि मी मला कपडे नाही घेणार सध्याला, मी नंतर घेईन एकदम, कारण ज्याने आपल्याला माझ्या पोराला सांभाळले दोन वर्षापूर्वी, तर मी त्याच्या पोराला नाही विसरू शकत. माझ्या भावाची पोरं आहेत ती, त्यांना खूप सारं खूप सारं प्रेम करीन, खूप सारं चांगलं चुंगलं खायला घालीन. जिंदगी पुन्हा नाही भावांनो, मेलं की गेलं. जिंदगीमध्ये एक बार जिंदगी आती, बार बार जिंदगी नाही, काहीच नाही. आपली जिंदगी हो का, आपला जीव येऊस नकावर आहे, ठेस लागेल ते मरून पडते माणूस. म्हणून जीवन आहे ना असं असं आनंदामध्ये जगा ना, इतरांना काय बोलतात त्याच्याकडे लक्ष नाही द्यायचं. जे तुम्हाला वाटतं ते मस्तपैकी जगा, एन्जॉय करा.
मी तुम्हाला सांगू का, आयुष्यभर मी खोटं नाही बोलत, मी एन्जॉय मस्त करणार. मला लोक काय म्हणतात काय नाही मी बिलकुल विचार करणार नाही, कारण मला मोहरं जायचं आहे, मला मागं नाही बघायचं आणि जसं मला जगायचं तसं मी जगणार एकदम. कारण मला या दोन वर्षात कोणी साथ नाही दिली तर मला म्हणजे ते झालं गेलं तर विसरून जाते, नवीन आयुष्य सुरू करते. तर सगळ्यांनी सपोर्ट करा, लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि सगळ्यांनी तुमचं मत माझ्या कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुमच्या मनामध्ये काय आहे, मी कसं वागायला पाहिजे कसं नाही, काय चुकलं तर तुम्ही मला सांगू शकता, मला काही प्रॉब्लेम नाही. पण आता इथनं पुढे तुम्हाला व्हिडिओ कसं बघायला आवडत्यान, तुम्हाला गावाचे ब्लॉग आवडत्यान, तुम्हाला मी कुठं चालली ते आवडत्यान बघाय तुम्हाला छान छान. मी आता काही गोष्टी नाही यूट्यूबला सांगणार, सरप्राईजमध्ये तुम्हाला सगळं देणार एकदम, ठीक आहे. तर आता जास्त कमी लाईव्हला पण कमीच करणार, गावीचं लाईव्ह जमतणार नाही कारण ला- गावाला नेटवर्क नसतं, तर तुम्हाला व्हिडिओ दाखवून एकदम, ठीक आहे. तर चला व्हिडिओ व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि मस्त मस्त कमेंट करा. पण तुम्ही जेवढ्या कमेंट करचाल तेवढं चांगलं आहे माझ्यासाठी. तर तुम्हाला मला कमेंट करा, देवासाठी तुमच्यासाठी मी प्रार्थना केल्यात, कमेंट करून सांगा की स्मिता तू आमच्या सगळ्यांसाठी प्रार्थना केली आणि तुम्ही माझ्यासाठी प्रार्थना करा, अशी तुमच्या चरणी माझी प्रार्थना. तुम्ही पण माझे देवच आहेत, तुमच्या कमेंटनी मला खूप ताकद येते. आणि बघायला गेलं ना, माझा तो पहिला व्हिडिओ होता ना, आता मी बाहेर आल्यानंतर त्याच्या कमेंट तुम्ही बघचाल ना, आयुष्यभर डोळ्यातनं पाणी येत होतं बदा बदा. एवढं तुम्ही लोकांनी मला प्रेम दिलं. मी व्याकुळ झाली होती बाहेर आलते ना तेव्हा मी एकदम व्याकुळ झाली होती, लोक मला काय म्हणतात. पण खरंच तुमच्या कमेंटने मला खूप ताकद दिली आणि खूप लोक मला प्रेम करतात मनापासून. चला thank you, धन्यवाद सगळ्यांना. आणि तुम्ही कमेंट करायला विसरू नका, ठीक आहे. Bye, love you. माझ्या डोळे भरून आलं ना, मला मा मला आठवलं तर माझ्या डोळ्यात पाणी पाणी येतं, म्हणून मी आठवत नाही, काहीच नाही. एन्जॉय करते, तुम्ही पण करा, मला पण करून द्या. आणि प्लीज हे नको खाऊ, ते नको करू, असं नको करू, तसं नको करू, प्लीज मला नका असं करू, बोलू नका प्लीज. मला जगून द्या रे माझ्या हिशोबाने. मी हे दोन वर्ष नरकात राहून आले का आली, तुम्हाला मनाने जगून द्या, मला हे नका करू एकदम. तुम्ही जगा, मला पण जगून द्या, ठीक आहे. वाईट वाटलं तर तसं मला सांगा, पर्सनल मला मेसेज करा व्हॉट्सअपला, ठीक आहे. ते कमेंट करून मन नका दुखवू रे, चार लोक मला पण बघतात का, चार कमेंट म्हणजे ह्याच्यातनं पण माहीत पडतं की तुमच्या कमेंट बघून लोकांना पण कळतं की तुम्ही किती मला प्रेम करता, ठीक आहे. तर चला bye bye, love you. Comment करायला विसरू नका, ठीक आहे. आणि लाईक बी करा, व्हिडिओ शेअर करा. बाय.